अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी यशराज पाटील यांनी राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी एन डी ए परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण भारताच्या क्रमवारीत अठरावा क्रमांक मिळवत स्कूलची आणि Kolhapur ची मान उंचावली आहे. ही परीक्षा यू पी एस सी तर्फे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती. संपूर्ण भारतातून दोन लाख पन्नास हजार विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते. इयत्ता बारावी नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी या परीक्षेचे आयोजन केले जाते. लेखी परीक्षेत यशस्वी होत यशराजची मुलाखतीसाठी निवड झाली. त्यानंतर एस एस बी मुलाखत प्रयागराज येथे झाली. देशभरातील हजारो विद्यार्थ्यांमधून यशराजने लेखी परीक्षा व मुलाखतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत देशामध्ये अठरावा क्रमांक प्राप्त केला. यशराज हा संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी असून इयत्ता अकरावीमध्ये असताना त्याला अमेरिकन सरकारच्या एस स्कॉलरशिप कार्यक्रमातून एक वर्ष अमेरिकेमध्ये शिक्षण घेण्याची संधी मिळाली होती. लहानपणापासूनच त्याने एन डी एमध्ये जाण्याचे स्वप्न पाहिले होते. राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी पुणे ही भारतीय सैन्य, नौदल आणि वायुसेना या तिन्ही दलांसाठी संयुक्त प्रशिक्षण संस्था आहे. येथे प्रवेश मिळवणे हे देशातील अत्यंत कठीण आणि प्रतिष्ठेचे मानले जाणारे यश आहे. हे यश यशराजने कोणतेही क्लास अथवा अकॅडमीमध्ये न जाता स्वतः अभ्यास करून प्राप्त केले. यावेळी बोलताना यशराज म्हणाला, लहानपणापासून पाहिलेले माझे भारतीय सैन्यामध्ये जाण्याचे स्वप्न आज सत्यात उतरले. यासाठी कष्ट, अभ्यास, खेळाची आवड तसेच सर्व सहशालेमध्ये उपक्रमामध्ये सहभाग या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या. माझ्या या यशात माझी आई अर्चना पाटील हिचा मोलाचा वाटा आहे. तिचे मार्गदर्शन व प्रेरणा यामुळेच मला हे शक्य झाले. यावेळी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका सास्मिता मोहंती म्हणाल्या, यशराजने सातत्य, कष्ट आणि समर्पणाच्या बळावर हे यश प्राप्त केले आहे. तो शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारा ठरणारा आहे. संस्थापक संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, बोर्डिंग विभागाचे प्राचार्य doctor H M Naveen, day boarding विभागाचे प्राचार्य अस्कर अली, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नितेश नाणे व सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी यशराजचे अभिनंदन केले व सत्कार केला. या यशामुळे यशराजचे सर्व ठिकाणी कौतुक होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.